मंदिर आहे. तुम्ही बघत असाल, एक मिनिट तुम्हाला झूम करून दाखवतो थोडंसं, कारण नाही असल्यामुळे नाही झूम होणार, परंतु खूप असं खूप शपथ लागलं गड्या, खूप जुनं असं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता. <clears throat> बघा या ठिकाणची दगड बघा कशा प्रकारे आहेत. पहिले एकदम खूप जुनं आहे. खूप जुनं म्हणजे <clears throat> खूप जुनं आहे. हे राजा महाराजानं कुणी असं बांधलेलं आहे. हे नरहरीचं मंदिर आहे, परंतु या ठिकाणी नरहरीचं खूप खूप असं जागृत देवस्थान आहे पुणे जिल्ह्यातील नीरा नरसिंहपूर इथं. तुम्ही जर कधी आलात तर अशा ठिकाणी अवश्य ह्या ठिकाणी या. तुम्ही बुरुज बघू शकता. माणसांची वर्दळ पण असते. आज शनिवार आहे, तर शनिवारच्या दिवशी भरपूर प्रमाणात अशा प्रकारची गर्दी आतमध्ये राहते. तुम्हाला पूर्ण परिसर असा दावला असता, परंतु आतमध्ये अलाउड नाही, <clears throat> दाखवू शकत नाही मी तुम्हाला. <clears throat> समोरील बाजूस पण असे खूप छोटे छोटे मंदिर आहेत. नदीचा हा काठ आहे. इथं ही नीरा नदी आहे. दोन्ही दोन्ही बाजूला दोन नद्या अशा वसलेल्या वाहत असते त्या. बघू शकता, खूप छान असं मंदिर आहे. खूप पुरातन आहे, खूप जुनं आहे. आणि येथील विकास जो केलेला आहे तो आपले महाराष्ट्राचे जे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कृपाआशीर्वादानं येथील पूर्णपणे विकास करायचं काम साहेबांच्या ह्याच्यामुळं झालंय. तर त्यांचं खरं मनापासून अभिनंदनच करायला पाहिजे. का तर तुम्ही बघू शकता, खूप छान असं प्रकारचं काम इथलं झालेलं आहे. आता हे पहिलंच आहे, हे जुनंच आहे, या ठिकाणी नाही काय केलेलं, परंतु केवढे केवढे मोठे दगड आहेत बघा, पाहू शकता. परंतु ते जे पलीकडचं जे आहे बांधकामाच्या पलीकडचा जो भाग आहे, कशाच तरी मंदिर आहे. मी पण इकडं फर्स्ट टाइमच आलोय. बघू शकता, हे खूप जुनं असं, खूप मोठं असं, खूप मोठं म्हटलं तर चालेल. खूप म्हणजे काय जबरदस्त असा एरिया आहे, खूप छान. ही नदी काठ आहे. हा नदी काठ, या नदीला हमेशा पाणी राहतं. म्हणजे उन्हाळ्यात थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम असतो. उन्हाळ्यात वगैरे पाणी नसतं ह्या नदीला, परंतु पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात यावेळेस पाणी वगैरे भरपूर प्रमाणात राहतं. ही बघू शकता, ह्या जो मंदिराचा जो कडा आहे तो खूप छान अशा पद्धतीनं बांधलेला आहे. हे कितीतरी पूर्वीचं वर्षापूर्वीचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. भरपूर अशी मोठी आख्यायिका ह्या निरा नरसिंहपूरची अशी मानली जाते. मानली जाते म्हणजे ते आहेच, काय विशेष नाही. तर बघू शकता, सध्याला आता कोणी ऑनलाईन आलेलं आपल्याला दिसत नाही आहे, परंतु जरी ऑनलाईन नसला आलं तर ही आपण व्हिडिओ 100% अपलोड करणार आहे की सगळ्या महाराष्ट्रातील खूप छान असं जे काय मंदिर आहे हे सगळ्यांपर्यंत असं दिसलं पाहिजे. ह्याचं भवितव्य जे काय भवितव्य भवितव्य सॉरी भवितव्य नाही, जे काय जे ह्याचं जे काय वास्तव बांधलेले आहे ते खूप अशी मोठी आहे. आणि जेवढं याच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे की दोन्ही बाजूला असं ह्या नदीचं म्हणजे दोन्ही नदीच्या बरोबर मधल्या भागामध्ये हे असं वसलेलं खूप छान असं मंदिर आहे. हा परिसर खूप जुना आहे, खूप. हे मंदिर पण खूप जुनं आहे. तुम्ही बघू शकता हे नरहरीचं मंदिर असं नरहरीचं मंदिर आहे. तर नरहरी हा नरहरीचंच मंदिर आहे. नरसिंहाचा अवतार इथंच प्रकट झाला होता असं मानलं जातं. आणि तुम्ही बघू शकता ही नदी आहे. तर या नदीचा जे काय भाव आहे, तुम्ही जर नवीन आला असाल तर तुम्ही 100% बघू शकता. हे एवढं मोठं पुराणं मंदिर आहे ना, एवढं जुनं आहे ना की बस बोलायचंच काम नाही. नरहरीचं मंदिर आहे, खूप जुनं आहे. निरा नरसिंहपूर पुणे जिल्ह्यातील एकदम लास्टचं टोक जर म्हटलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तर निरा नरसिंहपूर इंदापूर तालुका येतो. तर तुम्ही जर कधी आलात या ठिकाणी तर तुमचं एवढं मन प्रसन्न होईल. भरपूर लांबून लांबून या ठिकाणी लोक येतात. ज्या ज्या भागात तुम्ही आता मला कुठून कुठून पाहत असाल तो तर भाग त्या भाग तर कव्हर होणारच आहे, परंतु तुम्ही अवश्य अशा गोष्टी किंवा ज्याला काय बाबा काय म्हणायचं, ज्याला काय बाबा हा परिसर कधी पाहिलेला नाही किंवा पाहायची इच्छा असेल किंवा बघू वाटत असेल किंवा आमच्या मित्र कंपनी फ्रेंड त्यांना पण असं फिरायची जर इच्छा होत होत असतेच, प्रत्येकजण फिरायला कुठे ना कुठे जात असतं. तर भरपूर काय अशा गोष्टींचा लेखाजोखा जर घ्यायचा असेल किंवा आपलं मन प्रसन्न करायचं असेल किंवा तुम्हाला एकदम शांतता, मन असं प्रसन्न करून जर घ्यायचं असेल तर तुम्ही अशा अवश्य ठिकाणी असं यायला पाहिजे. का तर हे मंदिरच असं एवढं खूप मोठं आहे आणि एवढं खूप छान आहे की बस बोलायचंच काम नाही. तर ह्या मंदिर बरोबर मध्ये आहे आणि याच्या बाजूने दोन नद्या जातात. आता हे समोर जे तुम्हाला दिसते नीरा नदी आहे, तिला नीरा म्हटलं जातं. आणि अशाच प्रकारची नदी अजून एक पलीकडून आहे, म्हणजे मंदिराच्या त्या साईडनं आहे, तर तिला भीमा म्हणलं जातं. तर ह्या दोन्हीचा संगम असा खाली इकडं होतो. हा, तर त्या ठिकाणी तिथून खाली तिला चंद्रभागा असं बोललं जातं. जी पंढरपूरला जी आपली नदी जाते पंढरपूरला, तर ही पंढरपूरच्या ठिकाणी हिला चंद्रभागा असं बोललं जातं. तर खूप छान असा परिसर आहे, बघण्याजोगं भरपूर काय असं आहे. तुम्ही जर कधी राईड करून आलात, असं जुन्या पुराण्या पण जे काय वास्तुशिल्प आहे किंवा तुम्हाला जर देवदेवतांचं काय हे बघायचं असतील, काय शिलालेख असतील किंवा मंदिरामध्ये अशा काय वस्तू कोरलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये खाली हत्ती वगैरे दिसतात आहे बघा. आता मधल्या त्या चित्रामध्ये, त्या शिल्पामध्ये ते घोड्याचं चित्र चित्र आहे. हे मला वाटतं काहीतरी अशी ढाल वगैरे काहीतरी घेऊन असे उभं राहिलेत. वर महादेवाची पिंड आहे, त्या महादेवाच्या पिंडाला तो गदा आहे, हा नमस्कार करतात. असं भरपूर मोठं असं शिल्प, अशा प्रकारचे भरपूर असं. आता हे एकदम साधं सिंपल तुम्हाला मी दावतोय, पण आतमध्ये कसं व्हिडिओ शूटिंगला किंवा असं शूटला परमिट नाहीये. तर त्याच्यामुळं तुम्हाला मी जे आतलं जो काय गाभाऱ्यामधला असेल किंवा आतले जे काय सभामंडपामधला जो काय भाग आहे तो मी मी तुम्हाला तरी दावत नाहीये. का तर तिथं परमिशन नाहीये, त्याच्यामुळं तुम्हाला मी दावू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता हा बुरुज केवढा आहे. पुन्हा इकडल्या ह्या जो बांधलेला जो परिसर आहे, पुन्हा इकडला जो काय भाग आहे तो खूप छान असा परिसर आहे. तुम्ही जर कधी भविष्यात या ठिकाणी यायचं ठरवलं तर तुम्ही अवश्य नक्की आपल्या एक व्हिजिट व्हिजिट म्हणा किंवा तुम्ही नक्की या. आता हो ह्या ह्या मंदिराचा, आता हे खूप छोटं मंदिर आहे जे घेतलं, हे जे समोर जे तुम्हाला जे दावतोय ते ह्याचा वरचा जो तो दगडाचा जो कळस बनवलेला आहे तो किती सुंदर बनवला आहे बघा. किती घडवायला किती खूप मेहनत घेतली असेल. पुन्हा जे काय आता हे एकदम प्राचीन काळचं आहे. आता ह्या ठिकाणी जे काय भरलेलं जे तुम्हाला हे जे दिसतंय, काय म्हणायचं, ही एक लांबीसारखं तुम्हाला दिसत असेल, ह्याला काय पुन्हा काय नंतर केलेलं नाही. हे जसं आहे तसंच पुरातन आज आहे, पहिलेच आहे. ह्याला कधी काय म्हणजे सिमेंट वगैरे म्हणा किंवा कुठल्या प्रकारचं काय असं लावलेलं वगैरे काय दिसत नाहीये. पण जे पण काय आहे ते एक सगळं पुरातनच आहे, पहिलंच आहे. कुठल्याही प्रकारचे काय ह्याला मंदिराला अशी छेडछाड म्हणजे जरी समजा काय बनवायचा नवीन प्रयत्न केला असेल तरी पण असं दुसरं या ठिकाणी काय बनवलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता.
आता ह्या ठिकाणी भरपूर काय असं तुम्हाला धावण्याजोगं आहे, बघण्याजोगं आहे. तर तुम्ही आवर्जून नक्की तुम्ही कधी आलात तर पुणे जिल्ह्याच्या एंडला तुम्हाला एकदा अजून पत्ता सांगतो, तुम्ही नक्की या, एकदा बघा. नीरा नरसिंहपूर, इंदापूर तालुका, पुणे जिल्ह्यातलं एकदम लास्टचं टोक आहे. पुणे जिल्हा येतो, तालुका येतो माळशिरस, आपलं सॉरी इंदापूर तालुका येतो आणि <clears throat> Nira Narsinghpur हे गाव येतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही केवढी मोठी याची जी जोडलेल्या पायऱ्या आहेत किंवा हे बुरुज आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला एक अजून एक दाखवायचा प्रयत्न करतो. भरपूर असं काही आता काही चित्र आहे. आता याचा हे जे पहिलं आपल्या बांधकामाला वगैरे पहिले लावलेलं असायचं किंवा आता काही अजून एक आहे. आता हे पहिलंच कोरलेलं आहे. आता हे काय समजत नाहीये. खूप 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 जुनं मंदिर आहे. आता हे बाबा लिहिलेलं आहे. हे वडा आणि कौ का कौ लिहिलंय का काय लिहिलंय काय सांगू शकत नाही, परंतु खूप असं जुनं मंदिर आहे, एकदम पुराण आहे. हा परिसर जर बघितला कधी तुम्ही आलात तर या ठिकाणी तुमचं जायचं मन कधीच करणार नाही, अशा प्रकारचा परिसर आहे, खूप छान आहे. तर हे बघा, हे पहिले जे काही जुन्या लोकांनी, ज्या लोकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे त्या लोकांनी इथे हे कोरलंय. आता हे किती तर पुरातन आहे हे सांगू शकत नाही. खूप असं खूप जुनं असं बांधकाम आहे. हे मारुतीचं मंदिर आहे. हे मारुतीरायाचं आहे. काय म्हणतंय सण काहीतरी लिहिलंय पण ते वाचता येत नाही. एकदम वेगळंच आहे, एकदम टोटली. बघू शकता नदीच्या एकदम खालच्या कडेपर्यंत एकदम तुम्ही जेवढं तेवढं तुम्ही पलीकडे जाल, म्हणजे तुम्ही असं खाली खाली जाल तेवढं टोटली तुम्हाला असं पायऱ्याच तुम्हाला अशा न तुमच्या नजरेस पडतील. कुठल्याच प्रकारचं असं म्हणजे पूर्णपणे असं हे जे बांधकाम आहे, हे जे काही बांधकामाचं काम केलेलं आहे एकदम पुराण आहे, एकदम जुनं आहे. खूप छान असा परिसर आहे, बघण्याजोगा आहे. तर कधी ना कधी तुम्ही जर कधी आलात तर नक्की जरूर या ठिकाणी या. हा परिसर बघा, मंदिराचा भाग बघा कसा आहे काय आहे, की जरूर अशा ठिकाणी यायलाच पाहिजे. तर खूप असं मन प्रसन्न होतं या ठिकाणी आल्यानंतर.
हाँ, एक एक बार और हिंदी में बताता हूँ, क्योंकि जो अभी जो हमारे साथ जो लोग जुड़ रहे हैं, जो यहाँ हमारे सामने जो परिसर देख रहे हो, ये सामने का जो नरहरि का जो मंदिर है, ये बहुत पुराना है, बहुत पुरातन है। तो इसका हम डेट नहीं बता सकते, कौन सी तारीख पे इसको बांधा गया है ये मुझे, मगर मगर बहुत पुराना है। दोनों दोनों नदी का संगम यहाँ पे होता है, एक नीरा का और एक भीमा का। दोनों के बीच में ये जो मंदिर है बहुत पुराना है। इसका जो शिल्प है, ये शिल्प बहुत पुराना है और देखने लायक है। आप कभी इधर आएंगे, आपको इसका पता भी बताता है मैं। पुणे जिला में, क्या बोलेंगे उसे, पुणे ज़िले में इंदापुर तालुका है और इंदापुर तालुके में ये है नीरा नरसिंहपुर गांव है। तो वहाँ पे सबसे बहुत बड़ा आप देख सकते हैं, बहुत पुरातन ऐसा, बहुत ऐसा पुरातन मंदिर भी यहाँ पे देखने को मिलेंगे आपको। तो नरहरि का मंदिर यहाँ पे है, तो बहुत ऐसा प्राचीन है, बहुत पुराना है। तो यहाँ पे ऐसा कहा जाता है कि यहाँ पे बहुत बहुत पुराना मंदिर है। कहा जाता नहीं है ही, पुराना ही है, बहुत बहुत पुराना मंदिर है। आप देख सकते हो यहाँ पे। आप कभी आएंगे तो यहाँ से जाने का आपका मन कभी नहीं करेगा कि आपको आपको लगेगा कि यहाँ बहुत ज़्यादा देर तक यहीं रुकूं। मगर आपको अंदर का जो नज़रिया है, बहुत बड़ा मंदिर है, बहुत अच्छा है, देखने देखने लायक है। आप कभी आएंगे तो आपको बहुत अच्छा लगेगा। बहुत प्राचीन ऐसा मंदिर है। आप कभी यहाँ पे आएंगे तो हमारे यहाँ का जो नज़ारा देख रहे हैं आप, जो देख सकते हैं, तो बहुत ऐसा पुराना मंदिर है, प्राचीन है, पुराना है। धार्मिक धार्मिक ग्रंथ में इसका उल्लेख भी है। तो आप कभी ज़रूर यहाँ पे आएंगे ना, तो आपका जाने का कभी मन नहीं करेगा कि हम ज़्यादा से ज़्यादा देर तक यहाँ पे रुके। ठीक है मित्रांनो, धन्यवाद।